नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आपल्याकडे कडेगाव कडेपूर या गावावरून आपले शेतकरी दादा आलेले आहेत. तर ते सर्वप्रथम त्यांचं नाव आणि गाव जाणून घेऊया. तर आपलं नाव सांगा दादा.
अशोक पांडुरंग यादव, कडेपूर.
बर, आता कशासाठी आला तुम्ही आणि काय खरेदी केलं?
आम्ही ऊस कुळवायसाठी Tractor खरेदी करायला आलो होतो.
बर, आणि
आणि आम्ही एक ठिकाणी जाऊन शिरणा एका ट्रॅक्टरचा डेमो बघून आलो. आम्हाला चांगलं वाटल्यामुळं आम्ही येऊन शिरणा घेतला.
घेतला. तर धन्यवाद दादा. त्याचबरोबर त्यांचे सहकारी मित्र असतील तर तुमचं नाव सांगा दादा.
किरण बबन मोरे.
नाव नाव गाव?
किरण बबन मोरे. अमरापूर, तालुका कडेगाव.
पहिल्यांदा हा Tractor कुठं बघितला तुम्ही?
युट्यूबला.
युट्यूबला. आणि डायरेक्ट आज घ्यायलाच आला सगळं पैसे घेऊन.
हो, घ्यायला लागला.
मग ह्याच्यामध्ये तुम्हाला काय असं विशेष वाटलं की बाबा हाच Tractor निवडला तुम्ही? मार्केटमध्ये तर भरपूर कंपनी आहे त्या.
नाही, 2.5 फूट रुंदी असल्यामुळं ऊसात चालतो.
बर, म्हणजे ऊसासाठी खास तुम्हाला घ्यायचं होतं.
ऊसासाठी खास घ्यायचं.
तर ह्याच्यामध्ये बघा, आपल्याकडे 6 16 आणि 8 18 मॉडेल आहे. तुम्ही 8 18 निवडलं, पेरणी यंत्र सुद्धा तुम्ही घेतलं.
8 8. पेरणी यंत्र घेतले.
तर मित्रांनो बघा, जे प्लस मॉडेल आहे दादाने निवडलेलं आहे आणि हे मॉडेल आपल्या Navkranti agro agency Pandharpur sugar king tractor company या ठिकाणी मिळतं. तर पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो. तुम्ही आपल्या ह्या पंढरपूरला आला, दुकानला भेट दिली.
नमस्कार.
तर त्याचबरोबर त्यांच्या सोबत आलेले आपले दादा आहेत. तुमचं नाव सांगा दादा.
सुनील बबन मोरे.
गाव?
अमरापूर, तालुका कडेगाव.
कडेगाववरून आलेत. सध्या तुम्ही मुंबईला आहे का?
हो, सध्या मुंबईला.
मुंबईवरून दादा आलेले आहेत बघा. आणि Tractor का खरेदी केला ते विचारूया. काय आवडलं Tractor?
ट्रॅक्टरमध्ये ॲक्च्युली याच्यामध्ये ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे आणि हे 2.5 फूट असल्यामुळं उसामध्ये चालतो आहे, त्याच्यामुळे आम्ही हा निवडलेला आहे Tractor.
बरोबर आहे. तर त्याचबरोबर त्यांच्या सोबत आपले दुसरे दादा आलेत. नाव सांगा.
विक्रम चंद्रकांत मोरे, मुक्काम पोस्ट अमरापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
गाव? तर धन्यवाद दादा. तर आपण कुठला Tractor का दादानी खरेदी केला काय आपण सविस्तर बघणारच आहोत. तर या आपण बघूया Tractor. आपण शेतकरी बांधवांसाठी काही अवजारं आपण या आपल्या शुगर किंग Tractor कंपनीमध्ये बनवत असतो आणि याच्यामध्ये आपण नुसता Tractor दिला तर शेतकऱ्यांना असा प्रश्न पडतो की मग अवजारं घ्यायची कुठं? तर आता अवजारं जर दुसरी कुठं घ्यायची म्हटलं तर काय होतं अडचण की ते अवजार ह्याला चालतात न चालतात, आणि म्हणूनसाठी आपण ह्याला पहिल्यांदा रोटर बनवला, जो रोटर रिव्हर्स फॉरवर्ड आहे. ऊसामध्ये भर लावणीचं काम आता हे करत असतो. जवळच इथं शेळवं गाव आहे, त्या गावामध्ये आपण गाजरे या अण्णावाचे जे काय आपले पाहुणे आहेत त्यांना हा Tractor दिलेला आहे. तर सर्वप्रथम आल्यानंतर त्यांना मी सांगितलं की बाबा आपल्याला डेमो बघायचा आहे. तर सुरुवातीला त्यांना मी म्हणलं की जवळच आपण Tractor दिलेला आहे. तर त्यांना सुद्धा एक विश्वास ठेवून ते गेले, स्वतः शेतामध्ये डेमो बघितला आणि मग ते येऊन त्यांनी हा Tractor खरेदी केलेला आहे. तर डेमो कसा वाटला याच्याबद्दल आपण त्यांना विचारू.
कसा वाटला डेमो वगैरे? तुम्ही जाऊन बघितला तिथं प्रत्यक्ष?
डेमो चांगला वाटल्यामुळं आम्ही माघारी येऊन Tractor खरेदी केला.
हा, ऊसामध्ये बसतोय Tractor?
बसतो याच्यामध्ये.
आणि चालवण्यामध्ये कसा वाटतोय काय?
चांगला, एक नंबरमध्ये वाटतोय.
तर मित्रांनो बघा, इथंच जवळच डेमो बघितला आणि त्यानंतर आपण अवजाराबद्दल बोलत होतो. दादांना पण हा रोटर दिलेला आहे, रिव्हर्स फॉरवर्ड, आणि हे औत वखर म्हणतो आपण ह्याला, कुळव, फन, पास, ही 5 in 1 अवजार आहे, हे पण दिलेलं आहे. त्यानंतर रेझर आहे ते पलीकडे, ते रेझर दिलेलं आहे. त्याचबरोबर हे वेट आहे, वजन आपण म्हणतो त्याला, ते बंपर वेट असतं, तर हे सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. आता दादांना आपण गाडी जी देणार होतो, तर दादा म्हणले मला गाडी नको, आपल्याला पेरणी यंत्र द्याल का? तर 3 फणीच्या ऐवजी त्यांनी 5 फणी पेरणी यंत्र घेतलेलं आहे. आणि त्यासोबत आपण पेरणी यंत्रसुद्धा आज जरी मला माझ्याकडे शिल्लक नसेल तर पुन्हा नंतर त्यांना आपण देणार आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारची सर्व योजना आणि ही जी काय ट्रॅक्टरची 3,95,000 रुपयाची स्कीम, बरेच व्हिडिओमध्ये म्हणतात की ही कुठं मिळेल. आता ही तुम्हाला ऑफरमध्ये मी सांगितलं की 3,95,000 रुपयाला आपण ह्यांना संपूर्ण ही अवजार आणि साहित्य दिलेलं आहे. तर हे कुठं मिळेल? तर NAVKRANTI AGRO एजन्सी, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूर या ठिकाणी आपलं शॉप आहे, म्हणजे दुकान आहे, आणि तिथून एक 8 किलोमीटरवर हे आपलं गोडाऊन आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सगळी ही अवजार बघायला आणि खरेदी करायला मिळतील. तर पुन्हा एकदा तुमचं आपल्या ह्या पंढरपूरच्या दुकानामध्ये आणि ह्या शोरूममध्ये सहर्ष स्वागत करतो. तुम्ही तात्काळ म्हणजे एवढ्या जलद अजून कोणीतरी Tractor घेतला नाही असं माझ्या तरी हिस्ट्रीमध्ये सांगतो की आल्याबरोबर सगळेच कॅश पेमेंट दिलं आणि Tractor आज त्यांना आज भरून उद्या आपण पोच करणार आहे. तुमच्याकडून काय भाडं वगैरे घेतलं का आपण?
नाही नाही, काय नाही.
तर
घरपोच करतो म्हणून सांगितलं साहेब.
घरपोच ह्यांना डिलिव्हरी आहे आणि फ्री डिलिव्हरी आहे. कुठलाही 1 रुपयाचा चार्जेस आपण ह्या दादांकडून घेतलेला नाही. तर मित्रांनो, तुम्हाला जर Tractor घ्यायचा असेल तर निश्चितपणाने या आणि हा Tractor शेतकऱ्यांसाठी 2.5 फुटी रुंदी असल्या कारणानं आणि इंजिन ग्रीवचा आहे, गिअरबॉक्स चांगला आहे, ही सगळी माहिती व्हिडिओमध्ये मी वेळोवेळी देतच असतो. पुन्हा एकदा तुम्ही या आणि आपल्या शोरूमला व्हिजिट करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.